नमस्कार, मी डॉक्टर प्रज्ञा शंकरराव काळे, कोहिनूर महाविद्यालयात 2009 पासून मानसशास्त्र विभागामध्ये सहाय्यक प्राध्यापक पदावरती कार्यरत आहे. 2016मध्ये माझं बेकायदेशीर टर्मिनेशन करण्यात आलं, बडतर्फी करण्यात आली. अशा पद्धतीने बडतर्फी करण्यात आली की मी दुसऱ्या कुठल्या महाविद्यालयामध्ये जॉईन होऊ शकत नाही. आणि यामागचं कारण एकमेव होतं की मझर खानच्या ज्या काही अनलॉफुल डिमांड्स होत्या, ज्या अनैतिक मागण्या होत्या, त्या मागण्यांना मी भीक घातली नाही आणि त्याच्या विरोधामध्ये मी विद्यापीठ प्रशासनाला आणि पोलीस स्टेशनमध्ये मी तक्रार नोंदवली. या एवढ्या कारणास्तव जे आहे ते एक षडयंत्र रचून मला जे आहे ते बडतर्फ करण्यात आलं. त्या बडतर्फीच्या वेळेस माझ्यावरती जी चौकशी समिती बसवली होती त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर शंकर आंबोरे, त्यांचे परममित्र, आणि त्याच्यावरती जे सदस्य होते ते त्यांच्याच PhDचे स्टुडंट होते, त्यांच्याच महाविद्यालयातील एक महिला प्राध्यापिका होत्या. आणि या तिघांनी मिळून माझी चौकशी तर केली नाही, निव्वळ गप्पा मारल्या आणि मला या पद्धतीने सांगण्यात आलं की जर आपण नाही ऐकलं संस्था चालकाचं तर आपले काय हाल होतात आणि जे कोर्टामध्ये चकरा मारतात, ज्यांची नोकरी जाते त्यांना शेवटी केजीच्या मुलांना शिकवण्याची वेळ येते. असे अनेक उदाहरणं त्यांनी मला दिले. त्यावेळेसही मी दटून राहिले आणि मला ट्रिब्युनलमधून 2018मध्ये माझ्या बाजूने निकाल लागला आणि त्या निकालानंतर त्यांनी हायकोर्टला चॅलेंज केला तो निकाल, त्याचा निकाल 2023ला लागला. मधला करोनाचा पिरियड जो आहे ते 2 वर्ष एकही तारीख पडली नाही. या सगळ्या याच्यात त्यांनी माझी 2 वेळा माझ्या जे न्यायालयाने सुरक्षित केलेलं पद होतं, 2018लाच न्यायालयाने माझं पद सुरक्षित केलेलं होतं हायकोर्टने, तरीही त्यांनी माझ्या पदाची जाहिरात दिली आणि तिथे नोकर भरती करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या विरोधातही मी जेडी ऑफिसला पत्र देऊन, तक्रार देऊन, ती जी तक्रार होती ती प्रधान सचिवांपर्यंत नेऊन ती पूर्ण जी भरती प्रक्रिया होती ती थांबवली. एका वेळेस त्याच्याकडून कोर्टाकडनं स्टे पण घेतला, दुसऱ्या वेळेस मी ती सचिवांपर्यंत नेऊन, प्रधान सचिवांपर्यंत नेऊन ती प्रक्रिया थांबवली. एवढं करून मजर खान थांबला नाही. ज्यावेळेस माझी 2018ला 2023ला माझा निकाल लागला हायकोर्टचा, त्यानंतर मी जॉईन करायला आलेली असताना यांनी मला जॉईन करून घेतलं नाही आणि केवळ प्रज्ञा काळेला जॉईन करून घ्यायचं नाही म्हणून शंकर आंबोरेंची नियुक्ती या महाविद्यालयामध्ये झाली, प्राचार्य म्हणून त्यांची नियुक्ती झाली. त्यांचे जर डॉक्युमेंट्स बघितले तर ते डॉक्युमेंट काही फार क्लीन नाही आहेत, जे प्राचार्य पदाच्या नियुक्तीचे जर बघितले तर त्याबद्दल तर बोलायचा विषय फार स्वतंत्र आहे. या दरम्यान प्रत्येक वेळेस या इथल्या कर्मचाऱ्यांनी मला जे काही सांगितलंय मी जॉईन झाल्यानंतर की सांगण्यात आलं की तुमचं प्रज्ञा काळे करायचंय का, तुम्ही जर नाही ऐकलं ते करायचंय का, ऐकावंच लागतं. अरे ज्याला GR आहे, ज्याला महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने ज्या मंजुरी दिलेली आहे अशा मेडिकल सर्टिफिकेट्सला सुद्धा तुम्ही नकार देतात. कुठल्या डॉक्टरचं सर्टिफिकेट आणायचं हे तुम्ही ठरवतात.
हे महाविद्यालय उभं करण्यामध्ये आमचा खूप मोठा सहभाग आहे. आर्थिक पण, शारीरिक, मानसिक आमचा खूप सहभाग आहे याच्यामध्ये. असं असतानाही शंकर आंबोरेंनी वारंवार मजर खानशी आणि मजर खानचे जे काही ह्या कोहिनुर शिक्षण संस्थेचे त्यांच्याबरोबर सो कॉल जे काही त्यांचे पदाधिकारी आहेत त्यांच्या संगनमताने यांनी पैसे मागायला सुरुवात केली. माझ्या या सहकाऱ्यांनी एक एक दोन दोन महिन्याचा पगार दिलेला आहे. आणि एवढंच नाही तर या महाविद्यालयाचं जे नॅक झालं त्या नॅकला सुद्धा कर्मचाऱ्यांकडनं पैसे जमा करण्यात आलेले आहे. तुमचं डिपार्टमेंट तुम्ही डेव्हलप करायचं, त्याला संस्था पैसे देणार नाही. जेव्हा की बायलॉजमध्ये दिलेलं आहे हे सचिवांचे अधिकार आहेत. ज्या सचिवांनी यांना निलंबित केलेलं आहे त्या सचिवांचे हे अधिकार आहेत की ही इमारत बांधणं, हिचा मेंटेनन्स ठेवणं वेळोवेळी हे त्यांचं कर्तव्य आहे, ही त्यांची जबाबदारी आहे. पण मागणी आमच्या ज्या आहेत त्या या अशा पद्धतीने त्यांचं जर ऐकलं नाही तर त्यांचं निलंबन करण्यात येतं, त्यांची बडतर्फी करण्यात येते, त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली जाते, आर्थिक पिळवणूक केली जाते.
तुमची मागणी काय असणार?
अशा या संस्थेवरती प्रशासक नेमण्यात यावा, या महाविद्यालयावरती प्रशासक नेमण्यात यावा, जेणेकरून आर्थिक गैरव्यवहाराची जी आहे ती चौकशी करण्यात येईल. आम्ही सर्वजण एका सुरक्षित वातावरणामध्ये काम करू शकू. आमच्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याचं काम, त्यांच्या हितास बाधा न पोचण्याचं काम आमचं आहे. आमच्या मानसिकतेचा विचार कोण करणार? आमच्या कुठेतरी मानसिक हेल्थचा, आमच्या मानसिक आरोग्याचा विचार हा व्हायला पाहिजे. आणि इथं जेव्हा प्रशासक येईल तेव्हा आम्ही सुरक्षित वातावरणामध्ये काम करू शकू.
मेरा नाम डॉक्टर खमरुन्निसा बेगम, खुलदाबाद. मेरे खुलदाबादी वतन है और यहीं की मैं खुलदाबाद की है. और ये कॉलेज जब से शुरू हुआ, कॉलेज की शुरुआत से मैं यहाँ पर हूँ, 25 साल हो चुके हैं मुझे. जब तक इससे पहले जो था तो इदरीस खान साहब ने कॉलेज शुरू करे थे, उनके ज़माने तक अच्छा था. जब से ये मजहर खान आए तो इनकी दड़पशाही इन्होंने शुरू वो कर दी. हमारे ऊपर कुछ भी जो भी बोले उनका सुने तो ठीक है, नहीं सुने तो फिर ये हर एक को बोलना पड़ा तुम्हारा परन्ना गाड़े करूँगा, तो उसके डर के मारे हर कोई उनकी बात बर्दाश्त करते गया. उसके बाद ये हमारे कॉलेज के एक लैब अटेंडेंट है मसूद और एक उबैद है, तो ये दोनों की सर्विस बुक वो ये अभी जो प्रिंसिपल आए थे शंकर अंभोरे और मजहर खान ने, ये दोनों ने उनकी सर्विस बुक दोनों की मिली भगत से सर्विस बुक उन्होंने फाड़ दी है. उनका सर्विस बुक फाड़ने के बाद उन्होंने उसका कुछ वो नहीं, हर फिर उसके बाद सर्विस बुक फाड़ के उनको उनके ऊपर वो करे कि वो किसी को बोले ही ना, तो आज तक किसी को पता नहीं था. जब अब हाथ में चार्ज आया मेरे तो कहाँ है सर्विस बुक, तो अब उन्होंने बताया कि ये ऐसा ऐसा उन्होंने फाड़े थे.
ओके.
मी डॉक्टर निलेश व्यंकटराव देगावकर, मराठी विषयाचा प्राध्यापक म्हणून गेल्या 15 वर्षापासून या महाविद्यालयामध्ये अध्ययन अध्यापनाचं मी काम करतो. आजचं आमचं जे काही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आहे, त्यामागचं मुख्य कारण म्हणजे आमच्या महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्या, ज्यांना विद्यापीठाची मान्यता आहे, अशा डॉक्टर खमरुनिसा मॅडम यांचं इलिगल पद्धतीनं, बेकायदेशीर पद्धतीने, नियमबाह्य पद्धतीनं त्यांचं जे काही निलंबन केलेलं आहे, ते निलंबन तात्काळ रद्द करावं, ते निलंबन मागे घेण्यात यावं, या मुख्य मागणीसाठी आम्ही आजचं हे लाक्षणिक उपोषण या ठिकाणी केलेलं आहे. तेही ते निलंबन यासाठी केलं की ज्या प्राचार्याची विद्यापीठाने कर्तव्यात कसूर केली म्हणून मान्यता रद्द केली, त्या प्राचार्याला पुन्हा इथं प्राचार्यपदी आणण्यासाठी म्हणून हे निलंबन केलेलं आहे. त्याने त्याचा हा जो काही हेतू आहे तो हेतू हाणून पाडण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषण करत आहोत. आमची दुसरी मुख्य मागणी अशी आहे की ज्या या महाविद्यालयात जे काही अनागोंदी कारभार सुरू आहे तो अनागोंदी कारभार थांबला पाहिजे, त्याला पायबंद बसला पाहिजे, म्हणून या महाविद्यालयावरती, या कोहिनूर शिक्षण संस्थेवरती प्रशासक बसले पाहिजे. त्यानंतरची आमची महत्त्वाची मागणी अशी आहे की आमचे जे सहकारी आहेत त्यामध्ये डॉक्टर प्रज्ञा काळे मॅडम असतील, उबेद असतील, मसूद खान असतील, या तिन्ही कर्मचाऱ्यांचे सर्व्हिस बुक तत्कालीन प्राचार्य शंकर आंबोरे याच्या कस्टडीमध्ये हे सर्व्हिस बुक असताना ते सर्व्हिस बुक नेऊन प्राचार्य मजर खान, अस्मा खान, मकसूद खान या सगळ्यांनी संगनमतानं मिळून त्या सर्व्हिस बुक फाडल्या. त्यामुळे हा मोठा गुन्हा आहे, सर्व्हिस बुक एखादं शासकीय रेकॉर्ड नष्ट करणं. त्यामुळे ह्या सगळ्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत नियमाने, ही एक आमची मागणी आहे. त्याच्यानंतर शंकर आंबोरे हा जो काही प्राचार्य म्हणून जो काही त्याचा कार्यकाळ आहे, त्या कार्यकाळामधले शैक्षणिक, आर्थिक सगळ्याच बाजूने त्याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे, ही एक आमची या ठिकाणची मागणी आहे. हां, आणि तशा पद्धतीचं निवेदन आम्ही विद्यापीठ असेल, जे जे आमचे काही प्राधिकरण आहेत, विद्यापीठ असेल, सहसंचालकांचं ऑफिस असेल, कुलगुरू असेल, राज्यपालांकडे असेल, आम्ही सगळ्या या महोदयांकडे आमचं हे निवेदन, आमच्या या ज्या मागण्या आहेत त्या पाठवलेल्या पाहिजेत. तेव्हा या आमच्या मागण्या तात्काळ त्वरित मागण्या झाल्या पाहिजे, ही एवढीच आमची मागणी आहे.
मी प्रकाश नामदेवराव चव्हाण, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष, खुलताबाद. आज या ठिकाणी कोहिनूर शैक्षणिक संस्थेमध्ये आलो असता या ठिकाणी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण प्रमुख मागण्यासंदर्भात ठेवण्यात आलेलं आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी संपूर्ण भारतीय जनता पार्टी खुलताबाद तालुका आमदार प्रशांत बंब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या संस्थेने वेळोवेळी आमदार साहेबांना या ठिकाणी होत असलेला गैरकारभार, होत असलेला अन्याय वेळोवेळी आमदार साहेबाकडे आमच्याकडे मान्य केली आणि आमदार साहेबांनी राज्यपालांना पत्र देऊन या ठिकाणची चौकशी केली आणि या संस्थेचे अध्यक्ष मजर खान, आसमा खान, मकसूद खान यांनी ज्या प्रकारे या ठिकाणी विद्यार्थ्यांची, शिक्षकांची जी छळवणूक केली, त्या संदर्भात या ठिकाणी वेळोवेळी पाठपुरावा केला आणि या शिक्षकांच्या या संस्थेच्या कारभाराबद्दल उच्चस्तरीय चौकशी होऊन या ठिकाणी त्यांचं निलंबन व्हावं व या ठिकाणी येण्यासाठी या अध्यक्षाला, सचिवाला या ठिकाणी थांबण्यात यावं व या कारभाराची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी आमची सर्वांची मागणी आहे. आणि या संस्थेचे जे प्राध्यापक शिक्षक जे न्यायालयीन लढा लढत आहे किंवा ज्या मागण्या मागत आहे त्यासाठी आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमचा सर्वांचा या ठिकाणी त्यांना पाठिंबा आहे.